बेहदची परम महाशांती. श्रोते हो, जीवात्मा जगताचे नियम आणि मृत्यू पश्चात जीवन ही शृंखला आपण नुकतीच सुरू केली आहे. त्याचा भाग 2 आज आपण बघणार आहोत. विषय आहे मृत्यू पश्चात आत्म्यातील वायुतत्व आणि गुरुत्वाकर्षण शक्ती यांच्यातील परस्पर संबंध. या शृंखलेमधील भाग 2 मध्ये आपण आत्म्याबद्दल जाणून तर घेणार आहोतच, पण त्याशिवाय मृत्यूपश्चात वरील आयामातील प्रवास कोणता आत्मा करू शकतो आणि कसा करू शकतो हेही जाणून घेणार आहोत. बेहदचे बापूजी हे गुह्य ज्ञान आपल्याला समजावून सांगताना म्हणतात, परमशांती. आज मी तुम्हाला मृत्यूपश्चात आत्म्याचा प्रवास कसा होतो ह्या विषयावर ज्ञान देणार आहे. आत्म्याबद्दल जे म्हटले जाते की वेगवेगळ्या धर्म, मठ, पंथ, संप्रदायानुसार त्यांच्या वेगवेगळ्या मान्यता आहेत. काही लोक तर आत्म्याचे अस्तित्व मान्यच करत नाहीत. नास्तिक लोक तर आत्म्याला मानतच नाहीत. हा आत्मा वजनरहित असतो. सूक्ष्म शरीरात थोडेसे वजन असते, परंतु वायू तत्वामध्ये जास्त वजन असते आणि म्हणूनच वरील लोकांमध्ये प्रवास करण्यासाठी आत्म्याची तेवढी क्षमता नसते. म्हणून आत्म्याला वरील लोकांमध्ये जाण्यासाठी खूप पुरुषार्थ करावा लागतो. समजा एखादा आत्मा खूप चांगला आहे, ज्ञानी आहे, वजनरहित आहे आणि जर त्या आत्म्याला ज्ञान आहे तर त्याच्यामध्ये वरील आयामामध्ये जाण्याची शक्ती देखील आहे. त्याने अनासक्त अवस्था प्राप्त केली आहे तर त्याच्या सूक्ष्म शरीरामध्ये आपोआप खूप बदल होत असतात. नष्टो मोहा, इच्छा मात्रम अविद्या झाल्या कारणाने वरील आयामात जाण्याचे ज्ञान असल्याने आता वरील लोकात जायचे आहे किंवा वरील 7 लोकांमध्ये जायचे आहे हे ज्ञान प्राप्त असल्याने त्या आत्म्यामध्ये शक्ती येते आणि आत्मा अधिकाधिक हलका होत जातो. नष्टमोहाची अवस्था प्राप्त केल्याने शरीरातील वायुतत्व कमी होत जाते, अग्नितत्व वाढते, आकाशतत्व तर वाढतच असते. इच्छा मात्रम अविद्या बनल्याने शरीरातील आकाशतत्वाची मात्रा वाढत जाते आणि जेव्हा आकाशतत्वाची मात्रा वाढत असते तर त्याला नंतर पृथ्वीची गुरुत्वाकर्षण शक्ती देखील खेचू शकत नाही. परंतु या उलट जर वायुतत्वाची मात्रा वाढत असेल तर धरतीची गुरुत्वाकर्षण शक्ती त्याला खाली ओढते आणि वरती जाऊ देत नाही. जर आत्म्यामध्ये खूप इच्छा, मोह भरलेले असेल तर त्याच्या सूक्ष्म शरीरामधील वायुतत्वाची मात्रा खूप जास्त असते आणि वायुतत्वाची मात्रा जास्त असल्याकारणाने धरतीची ग्रॅव्हिटी म्हणजेच गुरुत्वाकर्षण शक्ती त्याला वर जाऊ देत नाही. हा धरतीच्या गुरुत्वाकर्षण शक्तीचा कायदा सर्वांनाच लागू पडतो, मग ते सूक्ष्म शरीर असो की स्थूल शरीर असो. 5 तत्वातील शरीराला सुद्धा पृथ्वीची गुरुत्वाकर्षण शक्ती वर जाऊ देत नाही.
तर वायुतत्व हे अतिशय जड म्हणजे अतिशय जड असल्याने सूक्ष्म शरीराला सुद्धा गुरुत्वाकर्षण शक्ती वर जाऊ देत नाही. त्यामुळे त्याला त्याची बुद्धी अतिशय सूक्ष्म करावी लागते. आणि तो आत्मा जर कोणी परमात्मा किंवा देवी देवतांचे स्मरण करत असतो, परंतु वरती ते देवी देवता सुद्धा असायला हवेत की जे त्यांना वरती जाण्यासाठी मदत करतील. म्हणूनच जो आत्मा वरती जाऊ इच्छित आहे तर त्याला वरील कोणी देवी देवता किंवा साधू संत ज्यांचे वरती मठ आहेत किंवा वरील सूक्ष्म जगतामधील मठ संप्रदायवाले साधू संतांचे आत्मे जे वर बसले आहेत त्यांनी संपूर्ण जीवनभर त्यांचे स्मरण केले तर त्याला वर घेऊन जायला मदत करतील. परंतु असे तसे कुणाचेही स्मरण केले तर त्याला वर कोणीही घेऊन जाऊ शकत नाही. सूक्ष्म जगतामध्ये सुद्धा मदत करण्यासाठी संपूर्ण जीवनभर खूप मेहनत केली तरच सूक्ष्म बनल्यानंतर त्यांना मदत मिळते. काही केल्याशिवाय अशीच मदत कोणालाही मिळत नाही. काही आत्मे तर इकडे तिकडे भटकत राहतात, परंतु ज्यांना वरती परमधामाचे ज्ञान आहे तसेच त्यांना परमधामामध्ये जायचे आहे हे ज्ञान मिळते. परमधामामध्ये जाण्याचे ज्ञान तसेच कसे जायचे याचा विधी माहीत असेल तर हे सर्व आत्मे हळूहळू तसा प्रयत्न करून जाऊ शकतात. माझ्या एका व्हिडिओमध्ये मी सांगितले आहे की कित्येक आत्मे एकत्रित होऊन गोळा बनवून हिमालयामध्ये जातात, तिथे शिवशंकराची पूजा करतात, महादेवांची पूजा करतात, शंकर पार्वतीची पूजा करतात, मानसरोवरात जातात. नंतर हिमालयातून वरती हळूहळू करत जाण्याची हिंमत तिथे येत असते. शिवशक्तीचे स्मरण करत असतात. नंतर त्यांच्यामध्ये हळूहळू वर जाण्याची शक्ती प्राप्त होते. त्या आत्म्यामध्ये ती शक्ती येते आणि संपूर्ण ग्रुप असा गोळ्याचा गोळा बनवून जे ग्रुप असतात त्यांना वर जाण्याची शक्ती प्राप्त होते. परंतु जास्त करून आत्मे 99% आत्मे तर इथेच आहेत. स्थूल शरीराच्या आसपास म्हणजे स्थूल दुनियेच्या आसपासच राहत आहेत. ते तर 2-3 किलोमीटरपेक्षा सुद्धाही वर जाऊ शकत नाही. आत्म्याने मनाने खूप प्रयत्न केला तरच जास्तीत जास्त धरतीच्या वर 2-3 किलोमीटरपर्यंत जाऊ शकतात. नंतर त्यांच्याकडे पुढे जाण्याची शक्तीच राहत नाही, म्हणून ते खाली येतात. म्हणूनच आत्म्यांना हयात असतानाच ज्ञान घ्यायला हवे. विधर्मी आत्मे जास्त करून खालीच राहतात, कारण की त्यांना वरील ज्ञानच नाही. त्यांना तर कयामतचा दिवस बघायचा आहे आणि ते आत्मे जजमेंट डेची प्रतीक्षा करत आहेत.
मुसलमान धर्माचे आत्मे तर बिचारे कयामत के दिनाची प्रतीक्षा करत आहेत. कयामत के दिन पर खुदा ताला नूर स्वरूप से धरती पर आकर कब्र से उठाकर ले जाएंगे, ही त्यांची संकल्पना आहे. म्हणूनच तेथे कबरीमध्ये सर्व आत्मे गोळा होऊन बसले आहेत. जेव्हा या सर्व आत्म्यांना खूप तहान भूक लागते तेव्हा ते आसपासच्या गावात तिथे जाऊन आपल्या आपल्या घरामध्ये जाऊन स्वतःची इच्छा तृप्त करत असतात. अशाच प्रकारे ख्रिश्चन धर्माचे आत्मेसुद्धा त्यांच्या त्यांच्या कबरीतून हळूहळू बाहेर निघतात. ख्रिश्चन धर्मवाले सुद्धा जजमेंट डेची प्रतीक्षा करत आहेत. त्यांना सुद्धा माहीत आहे की त्यांचे धर्मपिता येतात आणि जजमेंट डेजला त्यांचा जजमेंट डे होईल तेव्हा त्यांना घेऊन जातील. म्हणून ते म्हणतात की चांगले कर्म करा. परंतु खाण्यापिण्याची इच्छा तर सगळ्याच आत्म्यांमध्ये असते. तर ते जवळपासच्या नगरामध्ये, शहरांमध्ये जातात आणि तिथे सूक्ष्मामध्ये त्यांची खाण्यापिण्याची इच्छा पूर्ण करतात. काही दुसऱ्यांच्या घरामध्ये बसून राहतात, काही ग्रुप बनवून इकडे तिकडे जात असतात, काही कबरीमध्येच बसून राहतात. असे काही गरजेचे नाही, कारण मृत्यू पश्चामध्ये आत्मा हा मुक्त असतो आणि आझाद असतो. तर श्रोते हो, या भागामध्ये आपण बघितले की तत्व किती महत्त्वाची असतात. वायू तत्व इतकं जड असतं की जेव्हा आपण हा स्थूल देह सोडतो तेव्हा सूक्ष्म शरीर देखील जड होते आणि आपण या पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण शक्तीच्या पलीकडे जाऊ शकत नाही. परंतु वरील आयामांचे ज्ञान आपल्याकडे असेल तर आपण सहजपणे हे तत्व परिवर्तन करून अग्नितत्व आकाश तत्वामध्ये त्याचं परिवर्तन करून ते सूक्ष्म शरीर देखील अतिशय हलके होते आणि ते वरील आयामांमध्ये जाऊ शकते. आणि ह्यासाठीच बेहदचे ज्ञान अतिशय महत्त्वाचे आहे. आम्ही सर्व श्रोत्यांना कळकळीची विनंती करतो की हे बेहदचे ज्ञान आपण ऐकावेत आणि वरील आयामांबद्दलची देखील माहिती घ्यावी. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास ह्याला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. बेहदची परम महाशांती.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति
Join us daily for our morning live meditation, Monday to Saturday, 5:30 to 6:30 a.m.
Join us daily for live meditation, 10 p.m. to 11 p.m. on YouTube Live. Subscribe now. Website www.paramshanti.org. Email us anant@paramshanti.org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।